बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे करण्यात आली आणि संपूर्ण तीव्र पडसाद उमटत आहेत. आष्टी शहरामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला आहे. काय नेमकी त्यांची मागणी आहे त्यांना विचारू. काय सांगाल, सरपंच आहेत मुर्शदपूर भागाची, काय सांगाल?
आमदार सुरेश धस मित्र मंडळाच्या वतीनं आज कॅन्डल मार्च काढण्यात आला आहे. संतोष देशमुख सरपंच यांची हत्या होऊन आज 10 दिवस ह्या ठिकाणी पूर्ण झालेत आणि अद्यापही त्यांच्या मारकऱ्यांना अद्याप अटक झालेली नाही. त्या मारकऱ्याला अटक करून आणि त्या आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमच्या सुरेश धस मित्र मंडळाच्या वतीने विनंती आहे.
अजूनही काही कार्यकर्ते, उपसरपंच आहेत, त्यांना विचारू. काय सांगाल, काय मागणी?
आज या ठिकाणी आमदार सुरेश धस मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे. हा कॅन्डल मार्च या ठिकाणी आरोपींनी ज्या प्रकारे संतोष देशमुख यांची हत्या केली ही फार किळसवाणी घटना आहे. कारण या घटनेमध्ये एवढा मार दिलाच, जवळजवळ 3 तास मारत होते, एवढे क्रूर क्रूर पद्धतीने हत्या केली त्या सरपंचांची. आणि या ठिकाणी आमच्या आमदार सुरेश धस मित्र मंडळाच्या वतीने आणि सर्व जनतेच्या वतीने विनंती आहे की तात्काळ आरोपींना अटक करून त्यांना फाशी द्यावी. अशा पद्धतीने कोणालाही मारू नये आणि असे मारणाऱ्याला नक्कीच शिक्षा चांगली झाली म्हणजे पुन्हा महाराष्ट्रात असं कोणी करण्याची हिंमत करणार नाही, असं माझं मत आहे.
अजूनही काही आपल्यासोबत सरपंच आहेत, त्यांना विचारू. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
मस्साजोग येथील सरपंच संतोषजी देशमुख यांची हत्या होऊन आज 10 दिवस झालेले आहेत. साहेब, हे हत्या म्हणजे हा साधा मर्डर नाही, हे मानवी म्हणजे काळीमा माणसाला काळीमा फासणारी घटना आहे. हे राक्षसी कृत्य आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून सुरेश धस मित्रमंडळ आष्टी तालुक्यातल्या सर्व मित्रमंडळाच्या वतीने हा कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की आजपर्यंत 10 दिवस झाले तरी यातले प्रमुख आरोपी फरार आहेत. त्या आरोपीबरोबरच हा गुन्हा काही अचानक घडलेली घटना नाही, कुठेतरी वाद झाला आणि अचानक गुन्हा घडला. हा प्री प्लॅन मर्डर आहे. याच्यापूर्वी 2 दिवसापूर्वी प्लॅन करून मर्डर केलेला आहे. मग प्लॅन करण्यासाठी सूत्रधार लागतो, त्यामुळे या घटनेमागे सूत्रधार कोण आहेत हे सूत्रधार शोधून त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे, आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की ही लढाई जी आहे न्यायालयीन लढाई आहे, वर सरकार दरबारी आमचे सर्वांचे नेते आणि आदरणीय सुरेश धस साहेब लढत आहेत आणि त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही सर्व सर्व मित्रमंडळाचे ग्राउंड लेवलला तालुक्याला ही लढाई लढत आहोत. जोपर्यंत मारेकऱ्यांना शिक्षा होत नाही आणि सर्व आरोपींना अटक होत नाही, मुख्य सूत्रधाराला अटक होत नाही, तोपर्यंत ही मित्रमंडळ आणि सर्व जनता शांत राहणार नाही.
आपल्यासोबत आष्टी शहरातले नगराध्यक्ष जे बेग आहेत, त्यांना विचारू. काय मागणी आहे, काय कशासाठी हा कॅन्डल मार्च काढण्यात आला, काय सांगा?
10 दिवसापूर्वी निर्घृणपणे संतोष अण्णा देशमुख मस्साजोगचे सरपंच यांचं निर्घृण हत्या करण्यात अण्णांनी मागं जसं टीव्हीवर इंटरव्ह्यू देताना सांगितलं की बाबा WWF सारखे छातीवर गुडघ्याने उड्या मारलेत आणि सरपंच आहेत का गेलेत हे बघण्यासाठी नंतर लायटरनी त्यांचे डोळे जाळण्यात आले.
म्हणजे जनावरासारखं मारहाण करून हे माणसाचं कृत्यच नाही. माणूस मेल्यानंतर पण, माणूस गेल्यानंतर त्याचे जर डोळे लाईटरनी जाळायचे असतील आणि ते चेक करत असतील का माणूस आहे का गेला, म्हणजे हे कोणती वृत्ती आहे? हे माणसाला माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. आणि 10 दिवस होऊनही आज ह्यातले जे आरोपी, प्रमुख आरोपी जे आहेत ते मोकाट फिरतायत आणि तत्कालीन माजी पालकमंत्री यांना बीडचा बिहार झालाय आणि बीडला कोणी बिहार म्हणलं ह्याचा राग येतोय. बीडची बदनामी करू नका आणि बीडचं बिहार असं म्हणू नका. आज त्यांची टीव्हीवर मुलाखत बघितली, त्यांना सरपंचाचं नाव संतोष देशमुख आहे का संजय देशमुख आहे हे बी सांगता येईना. आणि जर बीडचं बिहार झालाय ह्याची जर लाज वाटत असेल तर विधानसभेला जे मतदान झालं आणि त्या जाधव साहेबाला आणि इतर लोकांना जी मारहाण झाली ते काय होतं? ते तर फार अफगाणिस्तान सारखं होतं ना. मग त्यांनी एवढं ज्यांनी हे इथून माग इलेक्शनला, विधानसभेला, लोकसभेला बोगस मतं हाणलीत आणि स्वतःच्या बोटांनी ज्यांनी मतं दाबलीत ते काय होतं? म्हणजे बीडला बिहार म्हणायचं तुम्हाला राग येतोय आणि तुमचे जे कोणी ह्याच्यात खाली इन्व्हॉल्व असतील आणि कोणी ह्याच्यात केलं ह्या सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे हे कोणी केले घटना. आणि हा फक्त आष्टी शहराचं कॅन्डल मार्च होता, आसपासचे काही गावातले लोक होते. आष्टी तालुक्यातल्या प्रत्येक गावात खेड्यापाड्यात हे कॅन्डल मार्च उद्यापासून सुरू होणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे की ह्याचे जे मुख्य सूत्रधार आहेत, अण्णा जसं म्हणालेत की शहागीर्द आका आणि आकांचे आका यांच्यापर्यंत हा तपास गेला पाहिजे आणि ह्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे, ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती.